दरवर्षीप्रमाणे स्वरनाद संगीत विद्यालय आणि स्वर्गवासी हार्दिक पटेल फाउंडेशन यांच्या वतीने चौथा सीझन एकल गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सोलापुरातील ही अतिशय गाजलेली स्पर्धा असून सोलापुरातील गायकांना व्यासपीठ मिळावे म्हणून ही स्पर्धा दरवर्षी घेण्यात येते. प्राथमिक फेरी ऑनलाईन पद्धतीने होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना 2 ते 3 मिनिटांचा व्हिडिओ दिलेल्या मोबाईल नंबरवर पाठवायचा आहे. त्यानंतर त्याच्यातून सेमीफायनलमध्ये ज्यांची निवड होणार आहे त्यांची दुसरी फेरी घेण्यात येते. त्यातून निवडलेल्या स्पर्धकांच्या अंतिम फेरीसाठी लाईव्ह बँडसोबत ही स्पर्धा घेतली जाते. ही स्पर्धा एकूण 2 ग्रुपमध्ये घेण्यात येणार आहे. लहान गट 5 ते 15 वर्ष, मोठा गट 16 ते पुढे ओपन. या स्पर्धेसाठी लहान गटाला प्रथम पारितोषिक 5,000, द्वितीय 3,000, तृतीय 2,000, उत्तेजनार्थ 2 प्रत्येकी 1,000 रुपये रोख, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी. तसेच मोठ्या गटाला 7,000, 5,000, 3,000 आणि उत्तेजनार्थ 2 प्रत्येकी 1,000 तसेच प्रमाणपत्र, ट्रॉफी असे या बक्षिसांचे स्वरूप असते. विद्यार्थ्यांना आपल्या गाण्याचा व्हिडिओ 10 एप्रिलपर्यंत पाठवायचा आहे. या पत्रकार परिषदेला हरेशभाई पटेल, हेमाबेन पटेल, नागेश पवार, याचना पटेल, दीपाली शहा आदी उपस्थित होते.
आम्ही गेली 3 वर्षे सोलापूरचा महागायक कोण ही स्पर्धा आम्ही सोलापुरात स्वरनाद संगीत विद्यालय आणि स्वर्गीय हार्दिक पटेल फाउंडेशन यांच्या मार्फत आम्ही सोलापुरात गेली 3 वर्षे ही स्पर्धा अत्यंत चुरशीने आणि चांगल्या पद्धतीने घेत आहोत. तर या स्पर्धेसाठी 2 ग्रुप आम्ही केलेले आहेत. एक प्रायमरी ग्रुप 5 ते 15 वयोगट आणि दुसरा ग्रुप 16 वर्षापुढील ओपन ग्रुप. तर पहिल्या ग्रुपसाठी मराठी, हिंदी तुम्ही कोणतंही गाणं गाऊ शकता. तर त्याच्यासाठी आम्ही लहान गटासाठी 400 रुपये नाममात्र शुल्क ठेवलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण प्रायझेस पण खूप चांगल्या पद्धतीने ठेवलेले आहेत. विद्यार्थ्यांना कॅश प्राईज, सर्टिफिकेट आणि ट्रॉफी हे आम्ही देत आहोत. आणि
गेले 3 वर्षापासून सोलापूर महागायक कॉम्पिटिशन घेतो. स्व हार्दिक पटेल फाउंडेशन आणि स्वर्णा संगीत विद्यालय दोन्ही मिळून आम्ही घ्यायला लागलो आणि सगळे जे खेड्यापाड्याचे मुलं मुली आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटावं त्याच्यासाठी आमच्या धडपड चालू आहे.
सांगायचं एक फक्त राहिलं की एक मोठ्या गटाचं पण आम्ही स्पर्धा ठेवलेली आहे. वयगट 16 ते वरचं वय, त्यांच्यासाठी पण आम्ही ते स्पर्धा याच्यात घेणार आहोत. त्यांचे पण बक्षीस प्राईज आहे 7,000, 5,000, 3,000, 2,000 असं आणि त्यांना पण ते ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देणार आहोत.